Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता Ahmednagar, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तेचा उपयोग विरोधकांना तुरुंगात पाठवण्यासाठी केला असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी यवत येथील सभेत केला. पक्षप्रवेश, शेतकरी मेळावा आणि सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
पवार म्हणाले, ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स या यंत्रणांमार्फत मोदींनी देशातील दोन मुख्यमंत्री आणि पश्चिम बंगालमधील पाच नेत्यांना तुरुंगात टाकले आहे. देशाची सत्ता प्रधानमंत्री मोदी यांच्या हातात येऊन दहा वर्ष झाली. आता त्यांच्या कामाचा हिशोब करण्याची वेळ आली आहे. मी सत्तेवर आल्यानंतर पन्नास दिवसात पेट्रोल आणि डिझेलचे भाव कमी करू असे सांगून मोदी यांनी सत्ता मिळवली, परंतु प्रत्यक्षात मात्र पेट्रोल आणि डिझेलचे भाव वाढले आहेत. घरगुती गॅसचे भाव देखील गगनाला भिडले आहेत.
या पद्धतीनं कारभार चालत असेल तर आपल्याला विचार करावा लागेल आणि ती विचार करण्याची संधी उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आली. आज तालुक्याचे प्रश्न या ठिकाणी बापूंनी मांडले, आणखीन काही सरकारने मांडले. दोन तालुक्यामध्ये इरिगेशन वाढलं, आणखीन काही गोष्टी करण्याची गरज आहे, उद्योगधंदे वाढवायची गरज आहे आणि ते करायचं असेल तर अधिक लक्ष द्यायला हवं. दोन तालुक्यामध्ये आत्तापेक्षा बापूंनी सांगितलं की शैक्षणिक सुविधा पाहिजे. शैक्षणिक सुविधाच्या बाबतीत माझं लक्ष असतं. मी नाव घेऊ इच्छित नाही, पण दोनच्या काही नेत्यांना काही वर्षापासून मी सतत सांगत होतो, एक दहा पंधरा एकर जमीन मला या तालुक्यात द्या आणि मी तुम्हाला बारामतीला शैक्षणिक संकुल उभे राहिले ते कसे इथं उभे राहत नाही ते मी बघतो. ही माझी तयारी. आज इथल्या मुलांना तिकडे जावं लागतं, आज इथल्या मुलांना बारामतीला जावं लागतं, पुण्याला जावं लागतं, त्यांची सुविधा इथं व्हावी ही जर अपेक्षा तुम्ही केली तर त्यामध्ये काही गैरवाद नाही. त्याच्यातर्फे राहणं शक्य. आणखी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी करता येतील. आज या तालुक्याला विकासाच्या रस्त्यावर गतीनं नेण्याची आवश्यकता आहे. इथं मी राजकारण आणणार नाही. राहुल कुल आमदार असतील, कुणी माजी आमदार असतील, कुणी खासदार असतील, या सगळ्यांना इथे विकासाच्यासाठी सहकार्य आणि साथ देण्याची भूमिका ही माझ्यासारख्याची राहील. आणि त्याचं कारण असं आहे की राजकारण एक गोष्ट आहे आणि लोकांचा विकास ही दुसरी गोष्ट आहे. लोकांचं भलं करायचं असेल तर विकासापासून दूर जाऊन चालणार नाही आणि त्या कामाला तिथे राजकारण आणायचं नाही, ही भूमिका मी सातत्याने घेतलेली. तुम्हाला लोकांना माहीत असेल किंवा नसेल, मी अनेक शैक्षणिक संस्था चालवतो. स्वतःची रयत शिक्षण संस्था, त्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. त्या संस्थेमध्ये आज तीनशे शाखा आहेत, तीनशे. आणि त्या संस्थेमध्ये सत्तर कॉलेजेस आहेत. आम्ही एक विद्यापीठसुद्धा काढले आणि जवळपास साडेतीन लाख विद्यार्थ्यांना MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यात आम्ही रयतच्या मार्फत शिक्षण देतो. आज अशाच प्रकारची संस्था मुंबईत मी काढली. तिचं क्षेत्र कोकणामध्ये आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांच्या शाखा त्या ठिकाणी काम करतात. अशी संस्था बारामतीला काढली. आज त्या संस्थेमध्ये पस्तीस हजार विद्यार्थी शिकतात. कुठली देणगी घेत नाही किंवा वशिला त्या ठिकाणी चालत नाही. अशा अनेक संस्था आज आम्ही लोक चालवतो आणि त्याचा लाभ ठिकठिकाणी राज्याच्या लोकांना होऊ शकतो. हे जर इतरत्र होऊ शकतो तर माझ्या शेजारच्या दौंडला का द्यायचं नाही, हा विषय तुम्ही या ठिकाणी मांडला तर त्याचं उत्तर मी अनेक कृतीने करून देऊ शकतो. एवढंच या निमित्तानं आज मी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगू इच्छितो. आणि इतके बरेच तास तुम्ही या ठिकाणी बसलात, अधिक वेळ या ठिकाणी घ्यायचा नाही. लोकसभेची निवडणूक आली.
N T V news Marathi, Ahmednagar.